नमस्कार श्रोते हो, आजच्या साहित्य सौरभ कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्रोते हो, आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात आपण बऱ्याच वेळा अनेक लेखक कवींना आमंत्रित करत असतो. त्यामागचं मुख्य कारण हे असतं की संबंधित लेखकाच्या कलाकृतींमध्ये आलेल्या प्रत्येक दोन ओळींमध्ये असलेली मोकळी जागा ही खूप बोलकी असते. त्या मोकळ्या जागेत कधी त्या लेखकाचे अनुभव असतात, कधी निरीक्षण असतं, कधी अभ्यास असतो, तर कधी त्यांच्या कल्पनांनी घेतलेली भरारीसुद्धा असते. आणि असा हा विचारांचा पट आपल्यासारख्या रसिक श्रोत्यांमध्ये नेहमीच उत्सुकता निर्माण करणार असतो. आणि श्रोते हो, अशीच वाचकांची उत्सुकता शमवण्यासाठी आजच्या साहित्य सौरभ कार्यक्रमात आम्ही आपल्यासाठी एका लेखकांना आमंत्रित केलेलं आहे. श्रोते हो, या लेखकांनी माहेलका ही कादंबरी लिहिलेली आहे आणि विशेष म्हणजे इतिहासाच्या पानात हरवलेली ही एक प्रेमकथा आहे. आणि अशी ही प्रेमकथा लिहिणारे लेखक आहेत अशोक निंबाळकर, जे आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण सुरुवातीला आपल्या सगळ्या श्रोत्यांना आपला थोडक्यात परिचय करून द्यावा.
हां, मी मूळ कर्जत तालुक्यातील हे दिघी गाव आहे आणि ते सीना नदी काठचं आहे.
बर.
आणि हे गाव तसं अर्वाचीन काळातलं आहे. फार पुरातन वगैरे याला संस्कृती नाही आहे, कारण सीनेकाठच्या येणाऱ्या पूर वगैरे परिस्थितीमुळे ते बदललं गेलं. अगोदर पाचपिंपळा नावाचं गाव होतं, तर त्या गावातला माझा जन्म. पण घरात परिस्थिती फार काही लिखाणाला किंवा वाचनाला अशी अनुकूल नव्हती किंवा साहित्य, कथा, कादंबरी हे आमच्या म्हणजे काही असण्याचा विषयच नव्हता.
बर. वातावरण त्या पद्धतीचं नव्हतं खरं.
हां, काही अजिबात नव्हतं.
बर.
आणि नंतरच्या काळात ज्यावेळेस आम्ही शालेय जीवनात प्रवेश केला, तर सगळ्या झडपीच्या शाळांमधून ज्या कथा, कविता, काही उतारे असायचे, मी ते मुखोद्गत करायचो.
बर. बर.
आणि मग शाळेत नेहमीच पहिला नंबर असायचा.
अच्छा.
त्याच्यामुळं शिक्षकांनी जास्त लक्ष दिलं माझ्यावर असं म्हणता येईल.
हां हां.
हां, भाषेकडे हो.
भाषेकडे ओढा जास्त होता. बर.
शेजारचं एक चापडगाव म्हणून आहे, तर त्या हायस्कूलमध्ये पाचवीपासून आमचा प्रवेश झाला. त्याच्यानंतर थोडंसं म्हणजे पुस्तकं काय असतात, माणसं काय असतात हे वाचायला लागलो. आणि तिकडे गेल्यानंतर थोडंसं हे झालं, व्यापक दृष्टी यायला लागली आणि हो, दिशा मिळत गेली.
बर. बर. आणि त्याला एक दिशा मिळत गेली.
आणि माझं म्हणजे त्या काळातलं स्वप्नच माझं असं झालं होतं की आपल्याला जायचं तर नाटकातच जायचं.
बर.
आणि मग घरच्यांना तर काही हे माहीत नसायचं.
हं, हं.
तर ते आमचे वडील म्हणायचे, हा काय लिहितो सारखाच, म्हणजे तू वेडा होशील असं काहीतरी लिहून.
हं. हं.
म्हणजे त्या लिखाणामुळे मी मार पण खाल्लेला आहे.
अच्छा, बरं.
<laughs> असं.
पण अलीकडचा काळ असा आहे की लेखनाला सगळ्यात जास्त प्रतिष्ठा आहे आणि वेगवेगळ्या अंगाने समाजाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन लेखकांकडे असतो.
हां. हो.
बरं, त्यानंतर मग आपलं महाविद्यालयीन शिक्षण कुठे झालं आणि त्याचा एकूण प्रवास कसा होता?
तिथं 10वीपर्यंत होतं चापडगावमध्ये.
हं, हं.
11वी 12वी मी अमरनाथ विद्यालय कर्जत. नंतर एक वर्ष दादा पाटील महाविद्यालय कर्जत आणि नंतरची 2 वर्ष परत करमाळा कॉलेज यशवंतराव चव्हाण.
बर.
हां, तर असा महाविद्यालयीन प्रवास झाला. तर दरम्यानच्या काळात मग हे कॉलेजच्या मॅगझिनमध्ये कविता छापून येऊ लागल्या किंवा नामवंत जे दैनिक आहेत तर लोकमतमध्ये माझी कविता आली.
बर.
मग ज्यावेळेस आपल्याला कुठंतरी छापून येतं आहे की आपल्या लेखनाला ॲप्रिसिएट केलं जातं आहे, लोकांमधून प्रतिसाद मिळतोय किंवा हो, आवाका वाढला.
बरोबर. म्हणजे आवाका वाढला, प्रतिसाद मिळण्याचा.
हो, हो.
बर. आणि त्यानंतर तुम्ही पत्रकारिता सुद्धा केली.
हां, तर मग दरम्यानच्या काळात साधारण मी एक SYला असतानाच कोर्स केला, तर एक्सटर्नल कॉलेज केला.
बर.
तर मुळात मी पत्रकारितेत आलो हे केवळ लिखाणामुळेच, म्हणजे आपल्याला काहीतरी लिहायला मिळेल म्हणून मी त्या दृष्टीने पत्रकारितेकडे वळालो.
बर. हां. पत्रकारिता केली. पण तसं बघायला गेलं दोन्ही दृष्टिकोन वेगळे आहेत, कारण पत्रकारितेत तुम्हाला एक तटस्थ राहून सगळ्या गोष्टींकडे पाहणं अपेक्षित असतं आणि इकडे साहित्य म्हटल्यावर तिथे कल्पकता आली, तुमचं मनोरंजन करणं आलं, या सगळ्या गोष्टी येतात. मग या दोन्हीचा सांधा कसा तुम्ही साधला?
हां. नाही, छान प्रश्न विचारला तुम्ही. खरं तर हे दोन टोकाचं आहे. जरी लिखाण जरी असलं तरी हे फार भिन्न आहे, तुम्ही म्हणालात तसं.
हो. हं.
पण ज्यावेळेस तुम्ही पत्रकारितेला ॲडमिशन घेता किंवा त्या प्रवाहात ढकलले जाता, त्यावेळेस तुम्हाला आपोआप ती दृष्टी यायला लागते आणि ती दृष्टी माझी नंतर डेव्हलप झाली की बातमी अशी आहे तर बातमी ह्या पद्धतीनेच होईल, तर लेख लिहिला जाईल तर ते या पद्धतीनेच लिहिला जाईल, कथा कविता लिहायची असेल तर ती वेगळ्या पद्धतीनेच लिहिली जाईल.
हं. बर. हं, हं. बरोबर. हं. अच्छा.
ही दृष्टी मला तिकडून मिळाली. म्हणजे 360 डिग्री न्यूज आली पाहिजे असं आमच्याकडे एक प्रमाण आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं.
तसं ते मी प्रत्येक पात्राला किंवा कथेला त्या दृष्टीने बघायला लागलो.
हं. पत्रकारितेत आपल्याला जे शिकवतात What, why, वेअर, हे सगळं त्याच्यामध्ये आलं.
हो, हो. हां, हां. काय, केव्हा, कुठे, कसं, कधी.
हां, हे सगळं त्यामध्ये आलं.
हां, हां. ती त्यामध्ये त्यात येत गेलं.
बरं. या आपल्या लेखनाला कवितांपासून सुरुवात झाली.
हो.
नंतर कवितांशिवाय काय लेखन केलं आपण?
पहिला माझा कविता संग्रह 2011मध्ये आला, अनामिका नावाचा.
हं. बर.
तर साहजिक आहे, तर बहुतांशी कवी प्रेम कविताच लिहितात, तशी माझीही सुरुवात तिथूनच झाली.
हो. अच्छा.
आणि नंतर मग मी ललित लेखनाकडे वळालो, इतर नियतकालिकातून लिहायला लागलो, म्हणून मग ती रुची वाढतच गेली.
बर, बर. हं, हं. अच्छा. बरं, आता आजच्या मुलाखतीचा जो आकर्षक बिंदू आहे की जी कादंबरी आहे तुमची माहेलिका, आपण त्याच्याकडे वळूया. सगळ्यात पहिल्यांदा मला हे विचारायचं होतं की हे जी तुमची कादंबरी त्याच्यामध्ये प्रामुख्यानं निजामशाही, मराठेशाही, पेशवाई ती पार्श्वभूमी आहे.
हो, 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 हो.
तर इतिहासाचा अभ्यास आपला यापूर्वी होता का?
हो, आणि इतिहासाची तर पहिल्यापासून मला आवड होतीच, पण अशी काही गोष्टींमध्ये उत्सुकता होती.
आवड. बर.
म्हणजे एखादी बारव असेल, विहीर असेल, मग ही कुणी केली, याचा इतिहास काय, भूगोल काय, म्हणजे ती सुरुवातीपासूनच ते मला जाणवत होतं.
हं, हं. अच्छा. जाणवत होतं. बर. आणि ही जी कथा आपण याच्यामध्ये प्रेमकथा या माहेलिका नावाच्या कादंबरीमध्ये मांडलेली आहे, हिचं कथाबीज आपल्याला कुठे मिळालं?
हो.
कारण प्रश्न विचारण्यामागे मूळ मुद्दा हा आहे की बऱ्याच वेळा आपण इतिहास वाचतो, पण त्या प्रत्येकच याच्यावर कादंबरी लिहिली जात नाही. तर एखादा असा एक पॉइंट येतो की जिथे आपल्याला वाटतं की हे आपण आकर्षक पद्धतीनं मांडू शकतो. तर ते कथाबीज नेमकं कसं सापडलं आणि त्याच्यावर आपण कादंबरी लिहू शकतो, इथपर्यंतचा प्रवास नेमका कसा घडत गेला?
हां, ही फार इंटरेस्टिंग स्टोरी आहे आणि प्रश्नही तसा म्हणजे उत्सुकतेचा आहे. तर विषय असा आहे की आमच्याकडं करमाळा तालुका जवळच आहे आणि तो निजामशाही काळात किंवा पेशवाईच्या काळामध्ये मराठवाडा ज्यावेळेस पूर्वी इकडे होता निजामशाहीत, तर तिथं राजा रावरंभा म्हणून एक राजा होऊन गेले. तर त्यांची ती राजवट होती.
अच्छा.
आणि साधारण आत्ता तुम्ही करमाळ्याचं मंदिर बघितलं असेल बघा, ते विहीर, हे आम्हाला पूर्वीपासून ते म्हणजे उत्सुकतेचा विषय असायचा की अरे हे कोणी बांधलं, काय केलं, कारण ते स्थापत्यशैलीतलं फार सुंदर नमुना असलेलं मंदिर आहे बघा. ती 96 पायऱ्यांची विहीर आहे, 96 खांबावर ते मंदिर उभं आहे आणि 96 गावं तिथं त्या याच्यात आहेत, त्या एरियात म्हणजे करमाळा परिसरात. करमाळ्याचा किल्ला पण आहे तिथं. तर हे राजा रावरांबा म्हणजे कलासक्त राजा होते. ते कविता पण करायचे, म्हणजे तलवार बहादर होते. आणि मराठीशाही जरी निजामशाहीत तिकडे असले निजाम दरबारात, तरी त्यांनी मराठीशाही वाढवण्यासाठी प्रयत्न केले. आणि छत्रपती संभाजी राजांचे ते नातू आहेत, म्हणजे बहिणीचे नातू आहेत. तो असा ते ऐतिहासिक संदर्भ आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी माहीत असताना तर हे राजांनी उभं केलं आहे आणि त्यांची कोणीतरी एक प्रेयसी होती, एवढंच मला माहीत होतं. मग नंतर मी खोलात जाऊन प्रयत्न केला तर त्यावेळेस मला हे माहेलका पात्र सापडलं.
अच्छा.
तर विषय असा आहे की हे राजा जसं म्हणजे कलासक्त होते, हिम्मत बहादर होते किंवा सगळ्याच गोष्टी म्हणजे अष्टपैलू म्हणतो ना, हा सर्व गुण संपन्न, तसे हे राजा होते.
सर्व गुण
आणि तसंच माहेलकाचं पात्र आहे. ही बाजीराव मस्तानी सारखी सिमिलर ही कथा आहे, पण ही माहीत नव्हती. म्हणजे हे निजाम दरबारात घडणारी कथा असल्यामुळे बहुतांशी साहित्यिकांचं, इतिहासकारांचं याच्यावर काही लक्ष गेलं नाही किंवा कोणी लिहिलं असलं तर ते आपल्यापर्यंत पोहोचलं नव्हतं. तर मी प्रयत्न केल्यानंतर हैदराबादच्या म्युझियममध्ये तर ही माहेलका सापडली. ती कवयित्री आहे, ती डान्सर आहे, ती दिसायलाही खूप सुंदर आहे, ती शेर छान प्रकारे रचते आणि ती राजनीतिज्ञ आहे. ती त्या दरबारातली राजनर्तिकी आहे, तरीही तिथला निजाम तिचं सल्ला घेतो. म्हणजे तिच्या बुद्धिमत्तेचं आपण हे करू शकतो.
हो, म्हणजे तिथं आपण तोलामोलाचं दोन्ही व्यक्तिमत्व होते असं म्हणू शकतो. बरं, साधारणपणे आत्ताचा काळ पाहता तंत्रज्ञानाचं हे युग आहे आणि या युगामध्ये काही अशा खाजगी कंपन्या आहेत की ज्या ऑडिबल पुस्तकं सध्या पुरवतात, ज्यांना ऐकण्याची वाचण्याची सवय आहे आणि बऱ्याच वेळा ई बुक्स सुद्धा प्रसिद्ध होतात. तर आपली ही कादंबरी पहिल्यांदा त्याच्यावरून प्रसिद्ध झालेली आहे ऑडिबलच्या स्वरूपात. लिहिताना आपण साधारण प्रिंटिंगसाठी किंवा पुस्तकं जी प्रिंट होतात त्यांच्यासाठी लेखन करताना एक वेगळी पद्धत असते आणि ऑडिओ बुक्ससाठी लेखन करताना एक वेगळी पद्धत असते की त्यामध्ये आपल्या डोळ्यासमोर श्रोत्यांच्या त्या सगळ्या गोष्टी चितारणं गरजेचं असतं आणि ते शब्दांमधून चितारायचं असतं. काय तुम्हाला अडचणी आल्या किंवा लिहिताना तुम्ही काय काय गोष्टी पाळल्या?
हां, तर <laughs> म्हणजे छान प्रश्न आहे तसा.
की आता आपल्या पूर्वीच्या कादंबऱ्या आहेत किंवा कथासंग्रह आहेत, तर त्याच्यात वर्णनात्मक शैली जास्त वापरली जाते.
हं. हं.
ज्यावेळेस ऑडिओ असतो की की संवाद फार तिकडे महत्त्वाचे असतात.
हं.
म्हणजे वर्णनाला थोडी जागा कमी असते. तर ही कादंबरी संवादी आहे.
बरोबर. अच्छा.
हां, म्हणजे तर पहिलाच प्रसंग युद्धाचा आहे.
हं, हं, हं. हं.
तर युद्धाचा प्रसंग आहे तो हे केला असला तरी त्याच्यात म्हणजे संवाद जास्त आहे. म्हणजे संवाद जास्त असल्यामुळं ते श्रोत्यांना खिळवून ठेवतात.
हं, हं, हं.
तर हे लोकांनी आत्तापर्यंत सांगितलं की हे आम्हाला कादंबरी खिळवून ठेवते, म्हणजे पुढं काय?
हं. बरं, यामध्ये नवीन जर कुठल्या लेखकांना यायचं असेल तर त्यांच्या दृष्टीने आपण काय सांगाल की ऑडिओ बुक्स लिहिताना आपण कुठल्या कुठल्या गोष्टी पाळायला पाहिजे किंवा काय काय लक्षात ठेवायला पाहिजे? संवादात्मक शैली हे आपण एक सांगितलं, पण या व्यतिरिक्त आणखी काही गोष्टी आहेत का?
हो. हं. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्याच लेखकांकडे तो गुण असतो किंवा असायला हवा.
बरोबर.
ते उत्सुकता, कुतूहल ताणून ठेवण्याचा जो प्रकार आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हं. बरं. हं.
तर हे 10 भागांमधली ही कथा आहे, म्हणजे त्यांनी ते 10 भागांमध्ये डिवाईड केलेली आहे.
बरं. हं, हं.
पण सगळ्यात काय महत्त्वाचं आहे की एखादा नायक आहे कादंबरीचा, त्याचा सर्वाधिक छळ झाला पाहिजे असं एक हे आहे, म्हणजे अलिखित नियम आहे.
हं, हं. अलिखित नियम आहे असं म्हणायला पाहिजे. हां.
म्हणजे त्याला फार दुःख, दैना वगैरे अशा सगळ्या गोष्टी आहेत.
हं, हं.
हे टप्प्याटप्प्याने पेरत जाण्याचा प्रकार आहे. म्हणजे हे बाजारपेठेची तशी मागणी असेल, पण ती पुस्तकाची पण डिमांड असते, कारण वाचकांनाही पूर्वीच्या ज्या रहस्यात्मक कादंबरी आहेत ते ह्या अशाच आहेत.
बरोबर. हं. धरून ठेवायला पाहिजे मग.
हां, धरून ठेवणार पाहिजे. स्टोरी तीच आहे, फक्त ती थोडी टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने देत राहायचं असं तो.
हं, हं. म्हणजे एक एपिसोड संपताना पुढच्या एपिसोडला काय होईल याच्यासाठी उत्सुकता त्यामध्ये ताणून धरणं अपेक्षित आहे.
हो, हां, काय होईल. हो, हो, हां. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आत्ता ही 10 भागातली कादंबरी आहे किंवा 10 टप्प्यातली, तर तुम्ही एक 7वा भाग काढला तरी तुम्हाला तो छान वाटेल, म्हणजे स्वतंत्र कथा सापडेल तिथे.
हं, हं. हं. बरं. अच्छा.
हां, म्हणजे संपूर्ण कादंबरी तुम्ही जरी वाचली तरी तुमचं समाधान होणारच आहे, पण कुठलाही एपिसोड तुम्ही उघडला, शेवटचा जरी उघडला तरी तुम्हाला अरे छान आहे, हे पहिला ऐकला पाहिजे किंवा वाचला पाहिजे, किंवा 5वा ऐकला तरी चौथा वाचला पाहिजे आणि तो पुढचे पण आपल्याला हे करायला पाहिजे.
हं, हं, हं. हं. अच्छा. बरं. म्हणजे हे एक वैशिष्ट्य आपण ठेवायला पाहिजे आपल्या लेखणीचं.
हां, हो, ठेवायला पाहिजे.
बरं.
आणि ते तसं केलं तरच त्याचं म्हणजे सक्सेस किंवा लोकांना आवडतं ते.
हं, हं, हं. तुम्ही आतापर्यंत 10 भागात ही डिवाईड केलेली आहे.
हो, हो.
एक प्रामुख्यानं राजा रावरंभा आणि महेलिका हे दोन पात्र आहेत.
हं. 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 हो.
याच्या व्यतिरिक्त आणखी कुठली पात्र श्रोत्यांसाठी आणि वाचकांसाठी या कादंबरीत आलेली आहेत?
म्हणजे याच्यात हैदराबादचा निजाम आहे, म्हणजे पेशवाईचं आणि मराठाशाहीचं जे काही राजकारण होतं तर ते हे याच्यात आलेलं आहे.
हं. हं. बरं.
म्हणजे बाजीराव मस्तानी त्यांचा पण उल्लेख आहे, कारण माहेलका ज्यावेळेस यांचं पेशव्यांचं लग्न असतं इथं पुण्यात, त्यावेळेस यांना निमंत्रण असतं किंवा कोणत्याही राजांना किंवा राजघराण्यांना निमंत्रण द्यायचं असेल तर ते त्यांच्या प्रोटोकॉलनुसार करतात ते.
हं. हं. हं, हं. बरं. हं, हं, हं.
आणि हे दोघंही म्हणजे माहेलका आणि रावरांबा यांना निमंत्रित केलं होतं. म्हणजे निजामाने त्यांच्या वतीने माहेलकाला पाठवलं होतं.
अच्छा.
आणि हे केवळ लग्नांचं निमंत्रण नव्हतं, तर याच्यातून राजनीती करायची होती. ते खूप म्हणजे वाचल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हे फक्त प्रेमकथा नाही आहे, ही युद्धकथा पण आहे, ही राजनीतीची पण कथा आहे.
अच्छा. बरं, ऐतिहासिक घटनांवर किंवा प्रसंगांवर ज्यावेळी आपण लेखन करतो, विशेषतः कादंबरी, तर त्याच्यामध्ये खूप वेळा आपल्याला लोकांच्या भावनांचा विचार करावा लागतो. तर असे काही प्रसंग किंवा अशी काही परिस्थिती हे लेखन करताना उद्भवली होती का?
बरोबर. लेखन करताना परिस्थिती नाही उद्भवली, कारण बहुतांशी ह्याचे कागदपत्र आमच्या घराण्याकडे होते किंवा मी काही ते जुळवले इकडून तिकडून.
बरं. मग याची साधारणपणे कागदपत्र जी तुम्हाला मिळाली किंवा जे काही साहित्य तुम्हाला मिळालं ते कुठनं मिळालं किंवा त्याच्यासाठी काय काय पाठपुरावा करावा लागला तुम्हाला?
हो. नाही, फारच म्हणजे दिव्य. मी रियासतीचे 7ही खंड वाचून काढले.
बरं.
पेशवे दप्तरमध्ये गेलो.
अच्छा.
पुराभिलेख कार्य हे आहे ह्याचं पुण्यात, तिथं काही शोधले. इतिहास संशोधकांशी बोललो. करमाळ्यात जे काही जुने लेखक किंवा आख्यायिका त्या जाणून घेतल्या. हैदराबादला गेलो, तिथलं काही ॲटमॉस्फिअर बघितला. तिथलं ते कुतुब मिनार असेल, कारण त्यांची देवडी तिथं होती कुतुब मिनारच्या शेजारी, तर तिथला तो परिसर पाहिला आणि ते कोणत्या मार्गाने पुण्याला गेले किंवा ते कसे गेले असतील हे मी सगळं तो प्रवास केला.
बर बर. बर.
हां, म्हणजे हे एका जागेवर बसून केलेलं काम नाही आहे.
हां.
आणि तर म्हणजे रावरांबाच्या जे घराण्यातले काही त्यांचे वंशज किंवा वारस असतील तर त्यांच्याशी काही चर्चा केली. आणि कसं असतं की आपण एखाद्या विषयावर काम करतोय म्हटल्यावर काही अशी मंडळी आहेत की अरे हे काम करतायत ना, मग हा आर्टिकल असेल तर त्यांना पाठवून द्या, हे कागद असेल तर त्यांना पाठवून द्या, हे असेल तर ह्या या व्यक्ती इथे येत आहे, कोपरगावमध्ये आहे, ब्रह्मगाव म्हणून आहे, हा संदर्भ खर्ड्याला आहे, तिकडं जा.
हां. बरोबर. संदर्भ मिळत गेले.
मग हे माझी पायपीट करून केलेली कादंबरी की म्हणजे एका जागेवर किंवा एका रूममध्ये बसून केलेला हा हे नाही आहे साहित्यकृती.
अच्छा. बसून नाही केलेले. अच्छा. तशी यातली पात्र पाहता ही फारशी सगळ्यांच्या लक्षात आलेली अशी नाही आहेत.
हां.
म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याकडे म्हणतात जे न देखे रवी ते देखे कवी, म्हणजे असं एक खूप छोटंसं कथाबीज जे होतं त्याचा पाठपुरावा करून आपण ही कादंबरी लेखन केलेलं आहे.
बरं. हो, हो.
मग हा एकूण प्रवास कसा होता? म्हणजे तुम्ही पायपीट केली, खूप त्यासाठी भ्रमंती केली, पण कादंबरी लिहायला प्रत्यक्ष बसल्यानंतर तुमचे स्वतःचे काय अनुभव होते एक लेखक म्हणून?
नाही, नाही, मला त्यात खूप इंटरेस्ट येत गेला आणि आपण एखादा चित्रपट कसा पाहतो तशी माझ्यासमोर डोळ्यासमोर ती पात्र उभी राहायची.
बर.
म्हणजे बहुतांशी लेखक आपल्याला असं वाटतं हा खोटं बोलतोय, मुलाखतीत काहीतरी पेरायचं म्हणून सांगतोय, पण तसं नाही आहे.
हो. बरोबर.
तो खूप सारे असे प्रकार आहेत की म्हणजे ते आपण त्या ट्रान्समध्येच असतो, त्या कादंबरी करायची आपल्याला. आणि याच्यातले काही डायलॉग किंवा काही प्रसंग तर स्वतः मला स्वप्नात आलेले आहेत.
बर.
म्हणजे माहेलकाचे संवाद मी तिच्या स्वप्नातले डायलॉग लिहिलेले आहेत तिथं. म्हणजे हे म्हणजे लोकांना हे खोटं वाटेल, पण हे खरं आहे.
पण ते आपण ज्या गोष्टींचा विचार करत जातो ते सतत डोक्यात तेच असतं.
हो, हो. हां, ते स्वप्नात दिसत असेल किंवा काही असेल, म्हणजे त्याचं सायंटिफिक रिझन, पण ते झालेलं आहे.
हां. अच्छा.
हां.
म्हणजे पुन्हा तेच मनी वसे ते स्वप्नी दिसे.
हो. <chuckles> हं.
आपण जो विचार करतो ते सगळं साध्य होत गेलं.
हो, हो.
बरं, आता या कादंबरी संदर्भात आपण बरीचशी माहिती सुद्धा आपल्या श्रोत्यांना दिलेली आहे. यानंतर आता श्रोत्यांच्या आणि वाचकांच्या भेटीला नवीन लेखन काय येतंय?
हां, तर याचा पुढचा एपिसोड तर आहेच आहे. आणि अगोदर माझी क्रीडा क्षेत्रावरची एक कादंबरी होती. मराठी साहित्यात फार क्रीडा क्षेत्रावर लिहिलं गेलं नाही.
बर.
म्हणजे आता आपण ते फोगट भगिनींचं आंदोलन पाहिलं असेल, तर तेच सेम कथाबीज असलेली माझी स्टोरी होती.
हो, हो. बर.
मी साधारण 12 वर्षापूर्वी ती लिहायला घेतली होती, पण ते अनेक कारणाने ते राहून गेली.
हं, हं. हं.
तर क्रीडा क्षेत्रातलं प्रोत्साहन, तिथलं म्हणजे त्यांना येणाऱ्या अडचणी, की आपल्या लोकांचं सरकारचा किंवा समाजाचा ॲप्रोच, त्यातलं करिअर, असं एकंदरीत सगळ्याच गोष्टीत तो भाग आहे.
हं. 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 अच्छा. हं.
आणि सद्गुरू संत गोदड महाराज कर्जतचे ग्रामदैवत आहे, तेही छत्रपतींच्या घराण्यातले संत आहेत.
बर.
तर त्यांच्यावर माझं संशोधन सुरू आहे आणि त्यांचीही खूप सारी साहित्य संपदा आहे की ती लोकांपर्यंत आलेली नाही आहे.
बर. हं.
तर काही माझं फेसबुकवर पण काम सुरू असतं.
हं, हं. अच्छा, म्हणजे आपली लेखन कला आपल्याला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर भेटत असते आणि आर्थिक समृद्धी सुद्धा देत असते.
हां. हो. हो. हां. हो. आणि वेब सिरीज पण आहेत, तर त्यांच्यासाठी माझं स्क्रिप्ट रायटिंग सुरू असतं.
बर. अच्छा. बरं, आपल्या कार्यक्रमाचा आजचा जो एकूण चौकट आहे त्या दृष्टीने मला असा तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा. तुम्ही मगाशी म्हटलात की ऑडिबलसाठी आपण जेव्हा लिहितो तेव्हा आर्थिक सुबत्ता सुद्धा येते.
हं. हं.
मग साधारणपणे जे नवीन लेखक आहे त्यांच्यासाठी आपण काय त्यांना संदेश देऊ शकतो की या ऑडिबलकडे सिरियसली पाहावं त्यांनी, किंवा त्यासाठी काय काय गोष्टी कराव्यात?
हं. नाही, खरंच सिरियसली पाहण्यासारखाच प्रकार आहे.
हं.
आता ही कादंबरी माझी ज्यावेळेस होत होती त्यावेळेस या कादंबरीसाठी त्यांनी एक एडिटर पण दिला होता.
हं. बर.
म्हणजे तुम्ही पुस्तक संपादित पण करू शकता, तिकडूनही तुम्हाला म्हणजे इन्कम जनरेट होऊ शकतो.
अच्छा. हं, हं, हं.
तुम्ही लेखक आहात तर लेखक म्हणून तुम्हाला होऊ शकतो.
बर.
तर ही कादंबरी झाल्यानंतर मला खूप सारे याचे फोन आले संपादनाचे. अनेक पुस्तकांचं मी संपादन पण केलं.
बर. हं.
तर हे सर्वांगीण समृद्ध करण्याचं साधन आहे, म्हणजे ऑडिओ स्वरूपात.
हं, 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 हं. आपली लेखनकला आणि आत्ताचं तंत्रज्ञानाचं युग यांची जर सांगड घातली तर या लेखनामध्ये आपल्याला उत्तम पद्धतीने आर्थिक सुबत्ता मिळू शकते.
हो. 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 हो, सुबत्ता येऊ शकते, पण ते तिथपर्यंत तसे तुमचे प्रयत्न पाहिजेत.
बरं. आणि लेखनामध्ये पण तो दर्जा असणं अपेक्षित असतं.
हां. हां, दर्जा असला पाहिजे, असा प्रकार आहे.
आणि माझ्या मते तुम्ही ज्या खाजगी कंपनीसाठी हे पुस्तक दिलेलं आहे आपलं ऑडिबल स्वरूपात, त्याच्यामध्ये पहिल्या 10 मध्ये याचा रँक आहे.
हं. हो. हो.
तर दुसरा मुद्दा म्हणजे सांगायचा राहून गेला, याच्यावर चित्रपटाची सुद्धा हे चालू आहे.
बर.
हो.
अच्छा, म्हणजे त्याच्या पुढचा टप्पा सुद्धा आपण गाठलेला आहे की व्हिज्युअल्सच्या दृष्टीने हीच कथा
हो, हो, हो. मग एकच प्रॉडक्ट तुम्हाला अनेक साऱ्या प्रकारे तुम्हाला मदत करू शकतं.
सांगता येतं ॲक्च्युली.
हो, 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 हं.
म्हणजे हे पुस्तक प्रिंटही झालंय, हे ऑडिबल स्वरूपातही आणि फिल्मच्या दृष्टीने व्हिज्युअल्समध्येही आलेलं.
हो, हो,
त्याच्यामुळे आपल्या लेखनातला कस हा आपल्याला वेगवेगळ्या उंचीवर घेऊन जात असतो.
हं. हो, हो.
खरं सांगायचं सर तर कार्यक्रमात शेवटी मी एवढंच म्हणेल की इतिहासाच्या पाऊलखुणांचा मागोवा घेत आणि आत्ताच्या तंत्रज्ञानाच्या युगात आपण एक छान प्रेमकथा ऑडिबलच्या स्वरूपात आपल्या सगळ्या श्रोत्यांसाठी आणि वाचकांसाठी सुद्धा आणलेली आहे. त्यामुळे या कादंबरीविषयी एक अनोखा प्रकार आपण हाताळलेला आहे. अशा या कादंबरीविषयी आणि आपल्याला या संदर्भात आलेल्या अनुभवांविषयी आपण जो खुलासा आज आमच्या श्रोत्यांसाठी केला त्याबद्दल आकाशवाणी अहिल्यानगरतर्फे आपले